नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर ओजसला शाळेत सोडून आज घरी आमच्या ग्रंथ बस म्हणजे ग्रंथ बसलेला. तर कोणता ग्रंथ, तर गुरुचरित्राचं पारायणची सुरुवात झाली होती आज. आणि आजचा नागपंचमीचा दिवस होता आणि नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. परंतु आता ओवीच्या बाबांनी ग्रंथ वाचन चालू केलेलं आणि त्यांना ते सगळं खायचं नव्हतं पुरणपोळी वगैरे, त्याच्यामुळे मग मी विचार काय केला तर त्यांना गव्हाचं अन्न खायचं होतं, त्याच्यामुळे मग गव्हाची खीर आपलं रव्याची खीर केली. आणि मग रव्या गव्हाचे पदार्थ चालतात म्हटल्यावर रवासुद्धा गव्हाचाच बनलेला आहे, त्याच्यामुळे मग रव्याची खीर, बटाट्याची भाजी आणि चपाती हा आजचा आमचा मेनू होता. नैवेद्य ठेवला, त्यांना म्हटलं तुमचं वाचून झाल्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवून घ्या देवाला, तोपर्यंत मी मंदिरात जाऊन येते. मी मंदिरात आली, आमच्या बाजूलाच शंकराचं मंदिर आहे, तिथेच मी जाऊन नागदेवतेची पूजा केली. आणि नागपंचमीचा सण मुंबईला मुंबईला किंवा कोणत्याही शहरात इतका छान काही साजरा केला जात नाही, पण गावाला खूप छान साजरा केला जातो.
नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
त्यानंतर हे सगळं वाचून झाल्यानंतर आम्ही आरती केली. संध्याकाळचे सात वाजून गेले होते आणि त्यानंतर मग आम्ही जरा बाहेर आलो. तर तुम्ही जरा बा बघू शकता की आमच्या बाजूलाच एक तलाव आहे, त्या तलावाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज तलाव. तर इथे मस्त एंट्रन्स केलेला होता, खूप दिवसांपासून एक काम चालू आहे. तर हा दरवाजा खूप आवडला, मी म्हटलं ह्याचा व्हिडिओ काढून तुमच्यासोबत शेअर केला पाहिजे. तर अशा प्रकारे आजचा Minivlog कसा वाटला तुम्हाला हे नक्की सब कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ.